नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सोन्या 5050 केसरी मैदानात आणि या मैदानात कोणती कोणती बैलं आलेत हे आपण भाग 1च्या मार्फत पाहिलंच, परंतु अजून बरेचशा गाड्या या मैदानात दाखल झालेल्या आहेत आणि सर्व बैलं आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर वैभव दादा पण आहेत आपल्यासोबत, त्याची पण बाईट घेतली मी, ती पण पाहूयात. आणि कोण कोण आलंय या दहिवडी मैदानामध्ये भाग 2 मध्ये नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आलाय इतक्याला मैदानात काय
सोन्या आणि बकासूर बघायला.
सोन्या आणि बकासूर बघायला? दोन्ही आवडतात का बैल?
हो. महाराष्ट्रातला टॉपचा बैल.
टॉपची बैल आहेत महाराष्ट्राची. बर मित्रांनो बघा, लाडकी लाडकी लहान लहान मुलं पण या बैलांचा म्हणजे फॅन आहेत आणि मनापासून प्रेम करतात या बैलांवर. चला कर भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. वाजर,
वाजर, तालुका जिल्हा?
खानापूर तालुका, सांगली.
बर बर. नाव काय याचं?
तुझं नाव रॉकेट.
रॉकेट का? बर बर. किती वयाचं आहे काय?
एक साधारण एक वर्ष.
1 वर्षाचं आहे. आज कोणासोबत आहे काय?
आज संभाबा काले यांचा सुंदर.
बर बर. चांगलं नियोजन आहे आज, जोरात नियोजन.
नियोजन चांगलंच करायला.
<laughs> मोठं मैदान म्हटल्यावर चांगलं नियोजन.
मोठ्या मैदानावर जरा व्यवस्थित सगळे नियोजन व्यवस्थित करायला लागतं.
बर बर, चालतंय दादा. मित्रांनो, आनंद आप्पा रेठरे यांचा शाहीर सुद्धा दाखल झालाय बघा या सोन्या 5050 केसरी मैदानात. आणि शाहीर आज मित्रांनो जोकर 5050 सोबत पळणार आहे. कर मित्र, गाव कोणतं तुझं?
हा, बोला की. कुडाळ.
बर बर. तालुका जिल्हा?
तालुका जावली, जिल्हा सातारा.
बर. कोणतं बैल आणलंय आज काय?
काळीज.
काळीच का? मित्रांनो काळी झालाय बघा या सोन्या 5050 केसरी मैदानात. आज कुणाचं सोबत आहे काय?
कराडचं वासरू आहे.
बर बर, चालतंय. चलो, गाव कोणतं तुमचं?
बोळवाडी.
तालुका जिल्हा?
तालुका कराड, जिल्हा सातारा.
बर बर. कोणतं बैल आणले आज काय? मित्रांनो ट्रॅक्टर आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय? अर्जुन. आदत कुठलं आहे काय?
ट्रॅक्टर आजच आहे.
बर बर बर. ट्रॅक्टर आदत आहे बघा. चरेगावचा आहे का अर्जुन?
बोळवाडी. अर्जुन बोळवाडीचा, अर्जुन त्या चरेगावचा आणि ट्रॅक्टर बोळवाडीचा.
बर बर. आज कोणासोबत आहे पायऱ्याचं कसं काय?
घरचा सर.
घरचा साज पळणार आहे. चालतंय दादा. मित्रांनो फलटणकरांचा मल्हार सुद्धा दाखल झालाय बघा या सोन्या 5050 केसरी मैदान. कर भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. विसापूर.
कोणता बैल आणलाय आज काय?
विसापूरकरांचा पक्ष आदत.
मित्रांनो विसापूरचा पक्ष आलाय बघा, आदत वासरू आहे. किती महिन्याचं वासरू आहे?
वासरू 17वा महिना चालू आहे.
बरं, आज कोणासोबत आहे काय?
आज लक्ष आहे.
कुठलं?
मुंबईचं लक्ष आहे.
चालतंय. मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर पण दाखल झालाय बघा सोन्या 5050 केसरी मैदानात.
नमस्कार वैभव शेठ, काय म्हणताय, कसं वाटतंय मैदान?
नमस्कार.
आत्ताच आलाय तुम्ही आणि संपूर्ण मैदानावर एकच चर्चा आहे, सोन्या आणि बकासूरचा फेरा आज महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे, काय सांगाल?
गुरु आणि शिष्याची गाडी पळणार मग आज फेरा.
बर.
बऱ्याच जणांची इच्छा होती आणि ती गाडी आज बघायला भेटणार प्रेक्षकांना.
बकासूरच्या सुरुवातीच्या काळामध्ये सोन्याची खूप मदत झाली बकासूरला, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, तेव्हा सोन्याने माहिती खरा बैल म्हणजे महाराष्ट्राला दाखवून दिला. म्हणजे मग सोन्या तेव्हा बैल पळायचा, बैलाची क्रेज होती.
बर
आत्ताही क्रेज आहे, पण थोड्याशा दुखापतीमुळे बैलांनी कुठंतरी थांबवलाय जयशेटनी बैल.
बर.
त्या काळात बकासूर सोन्याला 4-5 वेळा घासला होता. तेव्हाच त्यांनी ठरवलं होतं की ह्यांनी फोन केले की आपण बैल द्यायचा. जय दादा प्रत्येक मुलाखतीमध्ये सांगतात. त्याच्यामुळं बकासूरचा खरा गुरु सोन्या.
आज काय उत्सुकता काय आहे, म्हणजे एक वेगळ्या प्रकारची,
जे पुसेगावमध्ये दृश्य बघायला भेटलं होतं, त्या व्हिडिओ अजून पण येतात.
हा
ते व्हिडिओ परत आज एक बघायला भेटेल आणि असं डोळ्यांनी बघायला एक वेगळा आनंद आहे.
एक वेगळा अनुभव असणार आहे 100%. आणि आज 3 फेरे पळणार आहे का आपला बाकी?
हा, 3 फेरे पण.
3 फेरे पळणार आहे. आणि रणजित सर मगाशी म्हटले, मला वाटते सेमी नंतर का काहीतरी फेरा होईल.
हा, गटाच्या नंतरच होईल सेमी काढताना.
बर, चालतंय का वैभव?
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
पेहे नांदुरे, पंढरपूर.
तालुका जिल्हा? बर बर. कोणती बैल आणलेत आज काय?
हे पिस्तूल आणलाय नांद्या.
मित्रांनो, पंढरपूरचा पिस्तूल आला बघा. आणि याचं नाव काय?
नांद्या 4x4.
नांद्या. बर बर. आज कसं काय नियोजन काय?
नियोजन आज घरची गाडी नांद्या
घरची गाडी पळणार आहे. बर बर. कुठे पळाले का यापूर्वी?
पळाली.
कुठे पळाले, कसं काय?
ती बिनजोड केले ते ना, 15-16 बिनजोड केलेले आहे.
बर बर.
ह्याच्या 5-6 फायनल आहे नांद्या.
आज कसं वाटतंय फाटी वगैरे काय?
आज चांगलं आहे मैदान वगैरे.
किती वेळा ह्याच्यामध्ये गटामध्ये?
27 नंबर 7 नंबर तासात.
बर, चालतंय. चाल कर भाऊ. गाव कोणतं तुझं?
मायणी.
मायणी. कोणता बैल आणलायस काय?
कॅप्टन सोन्या आणि सुंदर.
मित्रांनो, मायणीचा कॅप्टन आलाय बघा. ह्याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. आणि पलीकडचं?
सुंदर.
सुंदर का? मायणीचीच आहेत का तिने?
हा, मायणीच आहे.
घरचीच. बर बर. आज नियोजन तिघांचं नियोजन कसं आहे काय?
नियोजन हो रामसवाडीच्या दुश्मन बरं आहे.
बर,
हे चिक्या आहे, चिक्या आहे.
चिक्या बरोबर आहे काय? कुठला चिक्या?
सिंगम, घाटमाता एक्सप्रेस सिंगम बरोबर.
बर, चांगले पैरे आहेत आज. चला हो. गाव कोणतं तुमचं?
देवडी.
देवरी. तालुका जिल्हा?
पुरंदर तालुका.
पुरंदर. पुण्यास आला. कोणता बैल आणलाय काय आज?
सावकार.
सावकार. मित्रांनो, देवरीचा सावकार आलाय बघा या सोन्या 50-50 केसरी मैदानात. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
हा, नमस्कार, बोला की. उमरज.
उमरज, सातारा.
हो हो, सातारा कराड उमरज.
बर बर. कोणती बैल आणलेत आज काय?
ॲम्ब्युलन्स.
नाव भारी ठेवलंय राव, ॲम्ब्युलन्स.
हो.
आणि हे जे शंकर का?
शंकर.
कसं काय आज नियोजन?
नियोजन आज रॉकी.
कुठलं?
कोणेगाव.
कोणेगावचं. चांगला पायरा आहे आज.
हो, चांगलं.
आणि हे जे सुंदरचं?
त्याचं ते मालक आपण.
बर बर, चालतंय. नमस्कार भाऊ. गाव कोणतं तुझं?
वीर. वीर.
वीर. तालुका जिल्हा?
तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
बर बर. कोणतं बैल आणलाय आज?
हा वीरकरांचा सुंदर आहे.
मित्रांनो, वीरकरांचा सुंदर आलाय बघा या सोन्या 5050 केसरी मैदानात. आज कुणासोबत पडणार आहे काय?
ते कात्रजचं वासरू आहे.
बर, चालतंय दादा. किती वेळ गटात आहे काय?
20 मध्ये.
20 मध्ये. चल, नमस्कार बाई. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणताय, गाव कोणतं तुमचं?
गाव आंबोडे खुर्द, सोनवडी.
बर बर. कोणता बैल आणलाय आज काय?
आज केसर 5242.
मित्रांनो, आंबोडेचा केसर आलाय. ह्याचं नाव काय?
शंभू.
शंभू. घरची जोडी आहे का दोन्ही?
हो, शेजारी शेजारी गाडी.
बर बर बर. आज कोणासोबत आहे नियोजन काय?
घरचीच गाडी.
घरची गाडी पळणार. चालतंय. नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक भेटलेले आहेत आपल्याला, पक्षाचे मालक पण आहेत ते. दादा नमस्कार. काय म्हणताय, आज कुणाला आणले काय?
आज आदत शंकर.
शंकर नवीन आहे का?
नवीन आहे.
बर बर. खरेदी केलंय का घरचंच आहे?
नाही, खरेदी केलेला आहे.
बर बर.
पहिल्या मालकाकडे 2-3 गुलाल झालेले आहेत. आपल्याकडे दुसरं मैदान आहे.
चांगलं जातीचं वासरू दिसतंय म्हणजे.
हो, जऱ्यातलं आहे, बकऱ्याच्या मालकापासून घेतलं.
बर बर. जरे म्हटल्यावर काय बैलगाडी क्षेत्राचं काय एक चांगली बैल काढते त्या.
चांगले पाहिजे शेतकऱ्याकडे.
आज कुणासोबत पडणार आहे काय?
किंवा जगदाय ज्वेलर्सांचा भाजप.
बर, चालतंय दादा. नमस्कार भाऊ.
हा नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
मोगराळे.
बर बर. तालुका जिल्हा?
मान.
बर, इथलाच आहेस का?
हा येतो.
कोणती बैल आणले आज काय?
कॅप्टन
मित्रांनो, मोगराळेचा कॅप्टन आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय?
बिरजा.
बिरजा का?
हा.
घरचीच आहेत का दोन्ही?
हा घरचे.
आज कुणासोबत नियोजन काय?
शिवाय घेतला कारुंड्याचा.
बर बर. किती वेळ गटात आहे काय?
सातव्या गटात.
सातव्या गटात. चालतंय. हो, सागर दादा भेटलेले आहेत आपल्याला. दादा काय सांगाल, आज ज्या बैलावर जास्त जीव आहे असा सोन्या 50-50 आणि सर्वांचा लाडका, त्या नावानं मैदान होते, काय सांगाल?
मैदान चांगलं आहे.
हा.
करून सोन्याच्या नावानं मैदान
बर बर. आणि आज कुठली बैल आणलीत कसं काय?
आज वासरू आणल्या दोन आदत.
दोन्ही वासर. नाव नाव काय त्यांचं?
आदत दोन. शिवान रुस्तम.
बर बर. कसं वाटतंय, फाटी वगैरे बघितली का?
एक नंबर आहे.
चांगली आहे ना?
फाटीचं नाही.
आणि आज पावसानं पण साथ दिली म्हणा. चालतंय दादा. मित्रांनो, तांबवेचा राजा सुद्धा दाखल झालाय बघा या सोन्या 50-50 केसरी मैदानात. मित्रांनो, सिम्बा पण दाखल झाला बघा 50-50 केसरी मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे?
काजल.
फाजील सोबत.
काजल काही
काजल. काजल. बर बर. गाव कोणतं आहे?
वाटार.
वाटर. नमस्कार पहिलं.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कुणाला कुणाला आणलंय कसं काय?
शंभू.
शंभू आलाय. मित्रांनो, कळंबीचा शंभू आलाय बघा. आणि आपला पेडगाव हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी हिंद केसरी एक्का पण दाखल झालाय बघा या सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये. दोघांचं काय घरची गाडी पळणार.
घरचीच गाडी,
यापूर्वी पाहिली का आपल्या? मला वाटतं हा नवीन काहीतरी एक्सपेरिमेंट करावे.
सरपंच आणि ती पळाली. आज म्हणजे 100 ट्राय करा,
चालतंय दादा,
हे करत बसता
काय पायऱ्याला वगैरे कोणाला मागायला नको, हा काय गरज नाही.
काय गरज.
चालतंय दादा. गाव कोणतं तुमचं?
दारपुडे
दारपुडी, तालुका जिल्हा खटाव.
खटाव
कोणता बैल आणलाय आज कसं काय?
देवा
मित्रांनो, दारपुडीचा देव आलाय बघा दहिवडी मैदानामध्ये. आणि पलीकडचं भारत
भारत मोरदरीचा हरण्या.
मोरदरीचा हरण्या पण आलाय बघा. आज कोणासोबत नियोजन काय?
आज ते घरचीच पळणार आहे आणि ही वर्धनगडचा आहे देवा
बर, किती गटात आहे काय?
20 मध्ये.
20 मध्ये. चालतंय सर. मित्रांनो, महागावचा सुंदर सुद्धा दाखल झाला बघा या सोन्या 50-50 केसरी मैदानात. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कोणासोबत नियोजन काय?
आज वासरू कुठलं वासरू आहे? मालगावचं. मालगावचं वासरू गाडी
बर बर, कितव्या गटामध्ये काय?
सातव्या.
7व्या गटामध्ये. चालतंय दादा. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. मोगराळे, तालुका माण, जिल्हा सातारा.
तालुका जिल्हा? बर बर, तुमच्याच भागातलं मैदान आहे.
हो, आमच्याच बघा.
कोणती बैल आणले त्याच काय?
हे चित्र आणलाय.
मित्रांनो, मोगराईचा चित्तर आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय?
ह्याचं नाव रायफल.
रायफल.
मोगरा.
तुमचीच आहेत का घरचीच?
हो, घरचेच आहे.
आज कशी पळवणार आहे काय?
ही दोन्ही एक पळणार आहे.
आदत आदत.
हा, ते आधी पळणार आहे.
बर बर, आणि ह्याचं?
त्याचा पायरा झालाय.
बर, चालतंय चाल. मित्रांनो, चितळीकरांचा बब्या डाऊन पण दाखल झालाय बघा या सोन्या 50-50 केसरी मैदानात. दादा नमस्कार, काय म्हणताय आज काय कोणासोबत नियोजन कसं काय?
आज तानाजी बरोबर.
तानाजी कुठला?
मुंबईचा बैल आहे.
बर बर, आता काय पायऱ्याच्या अडचणी होत नसतील काय?
होते ते की बघूया, चाललाय प्रयत्न.
हा, आपले धनाभाऊची मुलाखत पडल्यावर काय विषय नाही. हा हा
ते झालंच ते. दानाभाऊ काय तुम्ही काय सगळे असल्यावर काय अडचणच येणार नाही हो.
बर बर, कितव्या गटामध्ये आज काय?
आठव्या गटामध्ये.
8व्या गट. झोपायला चाललंय काय?
हो, झोपायचं.
बर बर. नमस्कार, काय म्हणताय आज कुठलं वासरू आणलंय काय?
आज बाजी आणला.
बाजा नवीन घेतलं काय?
हा, नवीन आहे.
कधी घेतलं काय?
महिनाभर महिना राहतो.
बर बर बर, कुठून घेतलेलं याला काय?
काय नवीन
सरळ द्या, सरळ द्या, सरळ.
उमदीतली वासरं म्हणजे चांगली.
हो, माटते ती.
ए हा तेच की. आणि आपले जीवन ड्रायव्हरची पारख म्हटल्यावर काय विषयच नाही. आज कोणासोबत पळणार आहे, कुठल्या बायलासोबत काय?
आज त्यो वजीर म्हणून आहे मुंबईवाल्याचा आहे.
बर बर बर, मैदान कसं वाटतंय काय, फाटी वगैरे चांगलं आहे?
मैदान आहे तर.
आत्ताच आला काय, लेट आला का काय?
नाही नाही, आत्ता चालू.
काय व्हिडिओ शूट करताय काय हळूहळू? काय कुठल्या गाडीवर आहे आज काय?
बाज्या बाज्या.
हा बाजे एकच गाडीवर?
हो, एकच गाडी.
आणि मैदानात अशी कुणी बसायला लावलं तर बसतं का नाही?
नाही हाणतो गाडी, तसं आपण कोणाला नडवून आणत नाही.
बर बर बर, म्हणजे कुणी विचारलं तर.
हाणतो गाडी. हो, हाणायचे हाणायचे, नडवायचं नाही असं कोणाला म्हणजे.
मित्रांनो, एक अनुभवी ड्रायव्हर आहेत आणि बरेच वर्ष अनुभव आहे ह्यांना. तरी कोणत्या कोणत्या म्हणजे आता बंदीच्या आधीच्या वगैरे गाडी आणलेत का कधी का नाही?
आणले आणले, बंदीच्या आधी शर्तीला बिनजोडच्या गाड्या आणल्या, बऱ्याच गाड्या आणल्या.
कुठल्या गाड्या आणलेत काय? बर बर, चालतंय. कसं वाटतंय मैदान का आत्ताच आलाय?
आता जस्ट आलो, एक अर्धा तास झाला बैल उतरून बसलो इथे गाडी.
चालतंय, चल. नमस्कार रे, गाव कोणतं तुझं?
नागठाणे.
नागठाणे. कोणती बैल आणलेत आज?
मिरजा.
बिरजा आलाय मित्रांनो, बिरजा आलाय नागठाणेचं. आणि हे पलीकडचं वासरू
आमचं नाही.
नाही का तुमचे? बर बर. कितवीत आहेस काय?
सहावी.
सहावीत आहेस व्हय. मग आज काय शाळा बुडवून आलायस? हा काय का का आलायस ते सांग.
हो.